स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी सज्ज व्हा, पंडितराव भुतेकर. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकीसाठी पदाधिकारी व शिवसैनिकांनी तळागाळात जाऊन गतीने कामास लागावे, अशा सूचना शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख पंडितराव भुतेकर यांनी काल दिल्या. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पूर्वतयारीसाठी सरस्वती लॉन्स येथे रविवारी शिवसेनेची बैठक संपन्न झाली. यावेळी पंडितराव भुतेकर, युवासेना सचिव अभिमन्यू खोतकर, जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, दलित आघाडीचे जिल्हा संघटक भास्करराव मगरे, जिल्हा प्रमुख बाळासाहेब इंगळे, उपजिल्हा प्रमुख भाऊसाहेब पाऊलबुंदे, भालचंद्र भोजने, रावसाहेब पवार, जिल्हा संघटक संतोष जेधे, शिवाजी जऱ्हाड, युवासेना तालुका प्रमुख बाळासाहेब इंगळे, बागुनाईक राठोड, संभाजी उबाळे, बाजार समितीचे संचालक पंजाबराव जऱ्हाड, राहुल खरात, शुभम टेकाळे, कुणाल जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. एकेकाळी शिवसेनाचे 4 जिल्हा परिषद सदस्य, 8 ते 10 नगरसेवक निवडून आले होते. विद्यमान स्थितीत उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपनेते अर्जुनराव खोतकर यांच्या आदेशानुसार महायुतीत निवडणुका लढून जिंकायचे आहे, असे सांगून अंबड तालुक्यात शिवसेनेची मोठी ताकद असून कडवट शिवसैनिक आगामी निवडणुकीत विजय खेचून आणतील, असा विश्वास भुतेकर यांनी व्यक्त केलाय. सन्मानजनक जागा मिळतील, अभिमन्यू खोतकर. महायुतीमध्ये मित्र पक्षाकडून शिवसेनेला सन्मानजनक जागा मिळतील, असा विश्वास युवासेना सचिव अभिमन्यू खोतकर यांनी याप्रसंगी व्यक्त केला. तथापि अंबडसह भोकरदन, परतूर नगर परिषदांमध्ये शिवसेनेला घटक पक्ष म्हणून योग्यता सन्मानजनक मिळवण्यासाठी वरिष्ठ नेते मंडळी प्रयत्नशील राहतील, असे अभिमन्यू खोतकर यांनी याप्रसंगी सांगितले. नगर परिषदेमध्ये सन्मानजनक जागा न मिळाल्यास स्वबळावर लढाईसाठी तयार राहा, असे आवाहनही अभिमन्यू खोतकर यांनी यावेळी केले.
आज शिवसेना शिंदे गटाची बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. अंबड शहरामध्ये नगराध्यक्ष आणि 22 ठिकाणी नगरसेवक उभा करण्याची ताकद या ठिकाणी, आदेश या ठिकाणी पक्षानं आम्हाला दिलेला आहे. परंतु त्यावेळेस अगोदर या ठिकाणी सांगितलं गेलं की युती जर होत असेल तर त्या ठिकाणी युतीनं लढायचं, नसेल तर स्वबळावर लढायचं. आणि म्हणून मी या ठिकाणी या शहरातील आणि कार्यकर्त्यांना यांना आव्हान करतो की निवडणूक जाहीर होण्याच्या अगोदर जर युती झाली तर ठीक आहे, नाहीतर मग कार्यकर्ते जर सगळे कामाला लागले तर युती होणं कठीण आहे. म्हणून आमची भारतीय जनता पार्टीला विनंती राहील की निवडणूक आचारसंहिता लागण्याच्या आधी युती करावी, नसता आम्ही आमच्या पद्धतीनं या ठिकाणी सर्व कामाला लागू आणि अंबडचा नगराध्यक्ष आणि 22 नगरसेवक लढवण्यासाठी आम्ही या ठिकाणी सज्ज झालेलो आहोत. पक्षानं दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही या ठिकाणी पूर्ण ताकदीनिशी नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत आणि नगराध्यक्ष निवडून आणणार आहोत.
आपलं नाव सर?
बाबासाहेब इंगळे.
Roll sir.
जय महाराष्ट्र. आज अंबड शहरामध्ये नगरपालिका निवडणूक आणि जिल्हा परिषद निवडणूक ह्या अनुषंगाने प्रमुख पदाधिकाऱ्याची बैठक या लॉनवन या ठिकाणी झालेली आहे. आत्ताच पार पडली. सर्व आमच्यासोबत प्रमुख पदाधिकारी होते आणि लोकांची मागणी ह्या अंबड शहरात मधून शिवसेनेचा भगवा फडकणारच ही लोकातली भावना आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आता ही प्रमुख पदाधिकारीची बैठक झाल्यानंतर आम्ही वार्डवाईज एक बैठका घेणार आहोत. लोकांचा उत्साह शिवसेनेच्या मागं भरभक्कमपणे या ठिकाणी दिसून आम्हाला आला आणि त्यामुळं आम्ही शहरामध्ये पूर्ण ताकदीनं शिवसेना म्हणून या ठिकाणी उतरणार आहोत. आणि शिवसेनेचा भगवा पहिल्यांदा शिंदे साहेबांनी सांगितलं, युती धर्म आपल्याला पाळायचा आहे. युती धर्मासाठी आम्ही त्यांना प्रस्ताव दिलेला आहे. जिल्हा अध्यक्षांना, जिल्हा प्रमुख, मी स्वतः पत्र दिले. युतीचा धर्म आम्ही पाळणारच आहोत, पण जर कोणी स्वतःची भाषा करीत असेल तर पण शिवसेना पण त्या ताकदीने या ठिकाणी अंबडमध्ये तयार आहे.